नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझी तुम्हाला सगळ्यांना खूप मनापासून विनंती आहे, कारण मी एवढे सुंदर व्हिडिओ बनवत असते पण कोणी व्हिडिओला लाईकच करत नाही. तर प्लीज पहिल्यांदा तुम्ही एक लाईक करा, म्हणजे त्याच्यातून मला मोटिवेशन मिळेल आणि माझ्या देखील लक्षात येईल की किती जणांना माझे व्हिडिओज आवडत आहेत. तर नक्की एक लाईक करा आणि त्यासोबतच एक छानशी कमेंट देखील करा, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही महत्त्वाच्या अशा गोष्टी शेअर करणार आहे. आज मी ना कोणता डाएट प्लान शेअर करणार आहे ना कोणती एक्सरसाइज. आज आपण खूप महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे पोटाचा घेर कमी कसा करायचा आणि पोटाचा घेर जर तुम्हाला घर बसल्या कमी करायचा असेल तर कोणते पदार्थ आहेत जे तुमच्या खाण्यात असले पाहिजेत, ज्याच्यामुळेच तुमची पोटाची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे, सोबतच तुमचं वजन देखील कमी होणार आहे. हो, आता चालू आहे पावसाळा, थोडी थोडी थंडीसुद्धा आहे, गुलाबी थंडी थोडी थोडी म्हटलं तरी चालेल. म्हणून काय होतं, भूक खूप लागते, सारखं सारखं काहीतरी चटरफटर खाऊ वाटतं आणि या चटरफटरमध्ये तळलेले तेलकट असे पदार्थ जसं की भजा असतील किंवा वडापाव असतील, भरपूर अशा तळलेल्या गोष्टी आहेत ज्या या पावसाळ्याच्या मोसममध्ये आपल्याला खाऊ वाटतात. आणि हे खाल्ल्यामुळं काय वाढतं, महत्त्वाचं म्हणजे वाढतं ते आपलं वजन आणि सगळ्यात महत्त्वाचं वाढतं ते पोटाचा टायर, म्हणजे आपल्या पोटाचा घेर, पोटाची चरबी. आणि हीच चरबी आपल्याला जर वाढू द्यायची नसेल, कमी करायची असेल तर मी तुम्हाला 5 पदार्थ सांगणार आहे. डाएटमध्ये थोडासा बदल करून तुम्ही जर हे 5 पदार्थ तुमच्या रोजच्या जीवनामध्ये घ्यायला सुरुवात केली तर तुमचं देखील पोटाची चरबी तर कमी होईलच, पण वजन देखील कमी होताना तुमच्या लक्षात येईल आणि हा फरक तुम्ही फक्त एका आठवड्यामध्ये अनुभवू शकाल. म्हणूनच जर तुम्ही आजपासूनच हे पदार्थ तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केले तर तुमचं देखील वजन आणि पोटाची चरबी कमी होताना तुमच्या लक्षात येईल. चला तर मग अजिबात वेळ न घालवता पाहूयात ते 5 पदार्थ जे तुम्हाला तुमच्या आहारामध्ये दररोज घ्यायचे आहेत आणि तुमच्या पोटाची चरबी देखील घर बसल्या कमी करू शकता. पहिला पदार्थ म्हणजे पालेभाज्या. पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स असतात, वेगवेगळे विटॅमिन्स, आयर्न भरपूर असतं. आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी तुम्ही तुमच्या आहारामध्ये, जेवणामध्ये पालेभाज्या या घेतल्याच पाहिजेत. मग त्या पालेभाज्या तुम्ही कोणत्याही फॉर्ममध्ये घेऊ शकता. एकतर त्याची भाजी बनवा, थालीपीठं बनवा, पराठे बनवा, काहीही बनवा, पण पालेभाज्या या तुमच्या आठवड्यातून आहारामध्ये 2 ते 3 वेळा आल्याच पाहिजेत. पालेभाज्यांमध्ये फायबर्स भरपूर असल्यामुळे पोट लवकर भरतं, भूक जास्त लागत नाही आणि जास्तीचं खाल्लं जात नाही तुमच्याकडून, पोट लवकर भरतं.
फायबर्समुळे पोट लवकर भरतं, त्यामुळे जास्तीचं खाल्लं जात नाही आणि खूप वेळासाठी पोट देखील भरलेलं राहतं. यामुळेच तुमची बेली फॅट जी आहे, पोटाची चरबी आहे, ती कमी व्हायला सुरुवात होणार आहे आणि ते पोट कमी करण्यासाठी तुम्हाला चांगली मदत होणार आहे. दुसरा पदार्थ म्हणजे मुळा. हो, पांढऱ्या कलरचा असतो मुळा, सगळ्यांना बऱ्यापैकी माहीत असेल. ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी मुळा खायचा नाहीये, पण बाकीचे सगळेजण खाऊ शकतात. मुळा हा अतिशय कमी कॅलरीजवाला पदार्थ आहे, जो तुम्ही सॅलड बनवून खाऊ शकता. मुळ्याचे पराठे देखील खूप चांगले बनतात किंवा मुळ्याची भाजी बनवून तुम्ही तुमच्या आहारामध्ये आठवड्यातून 2 वेळा तरी किमान मुळा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केलाच पाहिजे. अतिशय लो कॅलरीज असल्यामुळे पोट चांगलं देखील भरतं, पण तुम्हाला बेली फॅट कमी करण्यासाठी, लवकर कमी करण्यासाठी मुळा हा चांगला उपयुक्त ठरणार आहे. यानंतर आपला तिसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे तर बीट. तुम्ही तुमच्या आहारामध्ये सॅलड फॉर्ममध्ये घेऊ शकता, त्याचा ज्यूस करू शकता किंवा कोशिंबीर बनवू शकता बीटाची, बीटाचे पराठे देखील बनवतात. अशा कोणत्याही फॉर्ममध्ये बीट तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. HB तुमचं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी देखील बीट उपयुक्त ठरतं. ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी बीटाचा वापर कमी करायचा आहे, जास्त बीट खायचं नाहीये. बाकीचे लोक खाऊ शकतात. बीट आणि गाजराचा जो ज्यूस असतो तो देखील तुम्ही दररोज सकाळी करून पिला तर स्किनसाठी, हेअरसाठी आणि ओव्हरऑल तुमच्या फिटनेससाठी, वेट लॉससाठी हा जो बीट आणि गाजराचा ज्यूस आहे तो एकदम परफेक्ट मानला जातो. तुम्ही देखील हा ज्यूस दररोज सकाळी बनवून पिऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही गाजर, बीट, आलं यासारख्या गोष्टी घालून थोडंसं जे सेंधव नमक असतं म्हणजे पिंक सॉल्ट ज्याला आपण म्हणतो ते तुम्ही त्याच्यात घाला आणि मस्तपैकी त्याचा ज्यूस बनवून दररोज सकाळी घ्या. चांगले हेल्थ बेनिफिट आहेत, खूप हेल्दी असा एक ऑप्शन आहे. नाश्त्यामध्ये देखील तुम्ही हा ज्यूस नक्कीच प्रेफर करू शकता. पोट चांगलं भरणार आहे आणि फायबर्समुळे अजिबात जास्त काळ तुम्हाला भूक लागणार नाही, पोट चांगलं भरलेलं राहील. पचन यामुळे चांगलं होतं या ज्यूसमुळे. यानंतर नेक्स्ट जो आपला चौथा पदार्थ आहे तो म्हणजे अंडी. अंडी हा एक बेस्ट असा लीन प्रोटीनचा ऑप्शन आहे, म्हणजे अंड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन आहे असं मानलं जातं. त्यामुळे अंडी बऱ्यापैकी तुम्ही पाहिलं असेल, जिम करणारे लोक असतील किंवा कोणीही जे व्यायाम करणारा कोणताही पर्सन असेल किंवा तालमीमध्ये असणारे लोक बघा, 14-14 15-15 कितीच अंडी खातात. अंड्यामध्ये भरपूर चांगल्या प्रमाणात प्रोटीन असतं जे तुम्हाला खूप चांगलं बेनिफिट देतं वेट लॉस करण्यासाठी, मसल्स बिल्ड करण्यासाठी. त्यामुळे अंडी बघा बऱ्यापैकी सगळे लोक खातात. प्रोटीन आहेत, लो कॅलरीज असतात आणि तुम्हाला मसल्स बिल्ड करायला जास्त हेल्प करतं. पण तुम्हाला याच्यातला फक्त पांढरा भाग खायचा आहे, मग ते तुम्ही पांढऱ्या भागाचं ऑमलेट करून खाऊ शकता, त्याची भुर्जी करून खाऊ शकता किंवा पांढरा भाग तसाच तुम्ही खाऊ शकता.
एका दिवसामध्ये तुम्ही 2 ते 4 अंडी आरामात खाल्ली तरी चालणार आहेत. आणि आता तसंही पावसाळा आहे, थंडीसारखा दिवस आहेत, खूप उन्हाळा नाहीये, त्यामुळे अंडी खाल्ली तरी पण उष्णता वगैरे वाढणार नाहीये. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्कीच अंडी इन्क्लूड करू शकता. आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ते खावा, व्हेजिटेरियन आहेत त्यांनी नाही खाल्लं तरी चालेल. बऱ्यापैकी जे नॉन व्हेजिटेरियन लोक आहेत ते सगळेजण खातात, त्यांच्यासाठी हा एक बेस्ट हाय प्रोटीनचा आणि लो कॅलरीजचा ऑप्शन आहे वेट लूज करण्यासाठी. तर नक्की तुमच्या आहारामध्ये अंडी इन्क्लूड करा आणि तुमचं देखील वजन आणि चरबी वितळायला तुम्हाला मदत होईल. यानंतर पाचवा जो पदार्थ आहे जो तुम्हाला आहारात इन्क्लूड करायचा आहे तो म्हणजे धान्य. हो, धान्य जे आहे ते तुम्हाला सीझन वाईज घ्यायचे आहेत. जसं की उन्हाळ्यामध्ये आपण उष्ण धान्य खायची नाहीयेत, ती आपल्याला पचत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो उष्णतेचा. उन्हाळ्यामध्ये तुम्ही नाचणीचं पीठ जे आहे त्याच्यापासून तुम्ही भाकरी खाऊ शकता किंवा नाचणीच्या पिठाचे थालीपीठ असतील, जे काही नाचणीच्या पिठापासून तुम्ही बनवू शकता, सूप वगैरे ते तुम्ही खायचंय. आता सीझन चालू आहे पावसाळ्याचा, पावसाळा थंडी यासारख्या दिवसांमध्ये तुम्ही ज्वारी बाजरीच्या भाकऱ्या खायच्या आहेत. त्या पचायला खूप हलक्या असतात, फायबर्स असतात धान्यांमध्ये, त्यामुळे तुमचं पोट भरलेलं राहतं. गव्हाच्या चपातीपेक्षा भाकरी जर तुम्ही खाल्ली ना तर एका छोट्याशा भाकरीमध्येच तुमचं पोट चांगलं भरलं जातं. पोट चांगलं भरल्यामुळे काय होतं, जास्त वेळेसाठी तुम्हाला भूक लागणार नाही. म्हणून तुमच्या दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही एक भाकरी मीडियम साईजची नक्की इन्क्लूड करा. त्याच्यासोबत एखादी पालेभाजी, डाळ, कोशिंबीर आणि एक वाटी दही किंवा ताक हे नक्की तुम्ही इन्क्लूड करून बघा. पोट तुमचं इतकं छान भरेल ना, तुम्हाला अजिबात रात्रीच्या जेवणापर्यंत भूक लागणार नाही. आणि कमीत कमी खाल्ल्यामुळे, जास्त तुम्ही एक्स्ट्राची क्रेविंग न झाल्यामुळे तुमचं बेली फॅट कमी व्हायला तुम्हाला कशी मदत होते ते तुम्हीच सांगाल. आता बऱ्याच वेळा काय होतं, भाकरी खायचा कंटाळा येतो, मग भाकरीच्या पिठाची थालीपीठं बनतात, घावण बनतं, धपाटे बनतात, ज्याला आपण भाकरी, थालीपीठ, धपाटी काही त्याचं तुम्ही बनवू शकता. नाश्त्यामध्ये देखील घावण वगैरे बनतं बघा ज्वारीच्या पिठाचं. तर कोणत्याही फॉर्ममध्ये तुम्ही हे धान्य घेऊ शकता आणि तुमच्या पोटावरची चरबी कशी वितळायला सुरुवात होते हे तुम्हीच मला सांगाल. तर हे सगळे जे पदार्थ आहेत ते तुम्हाला तुमच्या रोजच्या आहारामध्ये इन्क्लूड करायचे आहेत आणि तुम्हाला आठवड्याभरामध्येच फरक दिसायला सुरुवात होईल. हे सगळे पदार्थ आहेत ओव्हरऑल, ते जर तुम्ही तुमच्या आहारात इन्क्लूड केले तर तुमची बेली फॅट जी आहे ना ती हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात होईल, फॅट लॉस व्हायला तुम्हाला सुरुवात झालेली लक्षात येईल. आणि या सगळ्या पाचही पदार्थांमुळे तुम्हाला जी सारखी सारखी भूक लागते, सारखं सारखं काहीतरी खाऊ वाटतं, ते कमी होईल, भूक लागणं कमी होईल आणि कमीत कमी भूक लागल्यामुळे तुमच्याकडून जास्तीचा आहार न घेतला गेल्यामुळे पोटाची चरबी कमी होणार आहे.
सोबतच तुम्हाला फॉलो करायचे आहेत काही व्यायाम पोटाच्या चरबीसाठी, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. पोटाची चरबी कमी करण्यासाठी फक्त आहार महत्त्वाचा नसून आहारासोबत व्यायाम देखील तितकाच महत्त्वाचा असतो. म्हणून व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 ते 45 मिनिट. तुमच्याकडे जर थोडासा जास्त वेळ असेल तर तुम्ही 1 तास देखील व्यायाम करू शकता. यामुळेच तुमच्या पोटाचे जे कोर मसल्स आहेत ते स्ट्रॉंग होतात, पोटाची स्ट्रेंथ वाढते आणि या सगळ्यामुळे तुमच्या बेली फॅटला लॉस व्हायला, बेली फॅट म्हणजे पोटाची चरबी जी आहे ती वितळायला सुरुवात होते, पोटाची चरबी कमी व्हायला सुरुवात होते. म्हणून व्यायामासोबत हे 5 पदार्थ नक्की इन्क्लूड करा. स्पेशल जर तुम्हाला डाएट प्लॅन पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की पोटाची चरबी कमी करण्यासाठीचा स्पेशल डाएट आम्हाला सांगा, नक्कीच मी तो देखील शेअर करेन. तर आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. नेहमीप्रमाणेच एक लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत, मित्रांसोबत ज्यांना पोटाची चरबी कमी करायची आहे त्यांच्यासोबत. चला तर मग चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे कंटेंट आपल्या चॅनलवरती येत असतात आणि ते तुमच्याजवळ लवकरात लवकर पोहोचावे यासाठी नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.